हा पांडू आणि त्याची बायको पूजा. लग्नाला कितीतरी वर्षे झाली तरी पण पांडूला घरामध्ये पाळणा हलवणं झालं नाही. स्वतःची मर्दानगी दाखवण्यासाठी आणि भावकीला जळवण्यासाठी याने बायको गरोदर असल्याचं नाटक केलं. आणि हा सोमा, पांडूचा भाऊ आणि त्याची बायको प्रियंका. पूजाला दिवस गेलच कस काय याचा शोध लावल्याशिवाय हे काय गप्प बसणार नाही. शेवटी भावकी आणि वाट लावकीच असते. आणि हे आप्पा आणि जनाबाई, पूजाचे आई वडील. जावाय हंडगा निघाला, आजपर्यंत पोरं देऊ शकला नाही, यावरून यांचे रोज भांडण असते. तर चला मंडळी, बघूया पांडूने त्याच्या दिवसाची सुरुवात कशी केली.
हा चल चल पूजा, व्यवस्थित उशी बांधली ना?
हा बांधली.
नाहीतर गाडबीट सुटायची आणि उशी निसटायची हो. हा आता कसं डायरेक्ट आठवा महिना लागला असं सांगायचं, म्हणजे त्यांना पण कळू दे माझी बायको गरोदर आहे.
नाही इष्ट, चला.
हा सगळ्यांना वाटतं काय माझ्या बायकोला दिवस जात नाही, वांजोटे हाय, मला काहीच होत नाही, आजार आहे. बघा बघा दिवस गेला माझ्या बायकोला, ये का खाली.
अहो तुम्हाला काय करायचंय, गप बसा की तुम्ही.
पण बघ की कसा माझा आल्याने करायला लागलाय, बघितलं कसा करतोय मुदाम ह्याचा ही सार.
गप बसा, राहू द्या.
त्या नवरा बायकोच्या उरावर अशी चक्कर मारून पोट ठेवून असं असं
नको नको, तुम्ही चला की.
का
मला भ्या वाटतं ती सोमा भाऊजींचं रागाला फिगाला गेलं म्हणजे अहो उशी काढत्यान.
कोणाचं बी आहे आता खातो. हा त्याची एवढी हिंमत का उशी काढायला त्याच्यात तर आता चल त्याच्या उरावर बाक या नुसती भाव भाव की जळून त्यांची राख रांगोळ झाली पाहिजे, असा पोटावर हात फिरवायचा कसा.
अहो
हा
सा
गप बसा खाली.
मग कसा बायको बायको माझ्या उराव नाचवतोय इथं माझ्या अंगणात.
कसं वाटतंय पिल्या तुला? <laughs> अगं ह्या दिवसात जरा दमाने चालायचं असतं, डॉक्टरने सांगितलंय ना जड उचलायचं नाही. पूजा अगं दमाने चल ग, कोणाची तरी नजर लागायची ना अजून खाली व्हायचं बाया. नीट नीटका चल की जरा, तुला कळत नाही का?
पंधरा वर्ष झाले नाटकं बघतोय मी, दिवस गेलं नाही फिवस गेलं नाहीत.
बोल पूजा, तुला काय खायचं? आंबट खायचं, तिखट खायचं, गोड खायचं, कवट खायचे कवट का माती खायची?
गु चार गु आणि गु खाल्ली माती पण चार, मग तिचं ढवळ्या पूर्ण होत्यान.
अहो कशाला भांडणाला करताय, गप बसा की.
मग कसा करतोय ते बघ की.
बघ बघ कशी जळ त्या जळकुटी. चल ग, कोणाला भ्यायचं नाही. एक डिलिव्हरी झाली ना तुला हिथंच गादी टाकून देतो आणि लिंबाविषयी टाकतो, कसं मग मजाच मजा. <laughs> आलं मजा कुठू?
बाळा लय मोठं व्हायचं, शाळा शिकायची लय आणि पोलीस व्हायचं.
पोलीस व्हायचं आणि बावकीच्या गाडीत गोळ्या घालायच्या.
आता बस झालं, तू गप बस सर, तू सर.
अहो, अहो, इथं बसा की खाली.
वा वा दामानी चला की, चला येणार.
काय
अगं उशी उशी.
गांडीत गोळ्या आमच्या घालतो, आमचं का हात काय कुठं गांडीत कार? हा सर तू सर कार. हा ह्यांची अशी नाटके रोजची बघितलं घरात घुसत्यान.
अहो तुम्ही गप बसा ना, कशाला भांडणाला करताय, बसा इथं खाली येऊन.
हा कशी पळाली गांडीला पळला. हा
रंग एक झाला. होय का जणे आलता का नाही त्या नाच्याचा काय फोन बिन?
हो. आता गो बाया, ह्यो काय नवीन कोण नाचा?
अगं नाच्या तोच तो जावाय तुझा.
बया म्हाताऱ्या, तुझ्या जिभेला काय हाडबीड हाय का नाही? जावाय हाय की त्यो आपला. हा, अरे पोरगी दिली की त्याच्या घरी, आपल्या पोटचा गोळा हाय.
मग असला म्हणून काय झालं? पोटचा गोळा दिला म्हणजे काय त्याची काय पद्धत आहे का नाही? पंधरा वर्ष झाली लग्नाला, पंधरा हाय का काय पोटाला त्याच्या गोळा?
हम्म हम्म तुम्ही बी मज घेतलेला की येळ.
हा येळ घेतल्याला मला लागले सांगाय. नाचाय नाही तर कोण आहे तो? हा लेकरू बाळ सगळी गावातली माणसं मला लागले नावं ठेवायला. आपा काय नात हाय का नाही, सून हाय का नाही, ते लेकरू बाळ नात काय हाय का नाही?
हम्म, होय होय, आता बस करा.
हा
माझ्या जावायला असलं काय बोलायचं नाही, सांगून ठेवते.
अगं त्या तुझ्या जावया परीस हे गावातली कुत्री बरी आठ आठ दहा दहा लेकरं पिलं त्यांना संगच होते ते. पंधरा वर्ष झालं त्याला एक लेकरू व्हाय नाही. अगं नाचाय नाचाय नुसता तो.
हे बघ म्हाताऱ्या, आताच माझ्या जावायला नाचा म्हणला का नाही बघ मग मी का नाही तुझी जीभत हसडीन.
अजीब हसडते. एकदा काय शंभर वेळा म्हणेन नाच्या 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 हंड काय तो जावाय. हा
आता ना
काय करशील का काय आता ना?
काय नाही करणार बाबा.
हा मग
काय करू तुला, काय करून. मला पुरीचा फोन आलता, ती गेली आज दवाखान्यात, येईल सांगतो तर बघ गोड बातमी. हम्म जावा, ती काढायला सांगितलं होतं गावात, ती काढून घ्या.
कशाची बातमी आणतो काय दवाखान्यात गेले. त्याला फोन करून विचार नाही तर हो मी जाऊनच येईन त्याच्याकडे.
नग नग करते म्या फोन.
हा वर्ष
काय बाई, फाईल दुसऱ्यांची नाव माझं सोनोग्राफीची. आता बघते छानच्या. काय बाई, नवरा बायको तर टक लावूनच असतात, काय बोलाव का नाही बोलाव पंचायतच झाली त्यात. आई, सोनोग्राफी करून आले बघ, डॉक्टर म्हणले नेहमीप्रमाणे बाळाची चांगली वाढ होती.
हम्म बाळाची वाढ होती म्हणे. नक्की जन्माला लेकरू येतोय का जनावर येतोय हेच कळा नाही मला.
अहो तुम्ही गप्पा की.
मग इतके दिवस पंधरा पंधरा वर्ष झालं सारखं तारका ओ तारका तारका ओ तारका देते का आतनं लेकरू लग्न फिग्न करून येतोय काय की?
पुढल्या आठवड्याची तारीख दिली बघ
तारीख दिली म्हणते.
डिलिव्हरीची.
चार दिवसांनी खबर येते बघा, पंधरा वर्षाचं लेकरू खाली झालं जड उचलल्यामुळं.
ते त्यांचं नेहमीच ठरलेलं आहे, ते काय जुनं आहे वय तवा. जाऊ दे, दुर्गाला लावून घे काळा टिका, लागण येणारा जाणारीची नजर. गेली बघ कशी फिनफिनी.
अगं माझ्या गौऱ्या पर मसनात जायची बारी आली. हा ना तू बघितल्याशिवाय मी काय मरत नाही बघ. लाव त्याला फोन आता आता विचार काय ते.
जरा दम काढत जावा की, कुठं बी घाई करून जमत वय.
हा कसली गाय आता? पंधरा वर्ष कळलं नाही होय त्याला, हे काय गाय होय आता?
हम्म लावलाय.
लाव.
अरे पूजा काय म्हणलं डॉ- गावात डॉक्टर काय म्हणलं?
कवा खोटं बोलती भाऊकी, माझ्या नावाने कसलं काय काय बोलते या.
अगं टेन्शन.
माझ्या आई बापाचा फोन आला, काय बोलू मी त्यांना?
अगं
बघा आला जायचा फोन, काय सांग आता?
आला का?
हॅलो पूजा, अगं हे म्हातारा ना पाक बिथारलंय बघ, म्हणतंय इश पिऊनच जीव दे तू.
हो
काय सांगू आई तुला?
अभिनंदन अभिनंदन सासूबाई. अहो तुम्ही आजी आणि आजोबा होणार, तुम्हाला गोंडस मुलगा होणार. <laughs> अहो, मला मला होणार. <laughs> टेन्शन घेऊ नका. पेड वाटा गावात गुलाल उधळा नातू. हा?
हो होय होय होय, जा जा बघ.
काय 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 म्हणता जावा बघ आणि
अहो तुम्ही आजी आणि आजोबा होणार.
होय का? हा, तरी मी समजा गावाला वरड वरड सांगत होतो माझा जावा मर्द आहे मर्द. हा
अहो मग मर्दच आहे मग तुमचा जावाई. सासरे बुवा तुम्ही काय मला कमी समजला?
आता समजा गावात खुश खबर देऊन येतो बघा.
कवर खोटं बोलचान,
हाय ग बस, आता तुझा आई बाप यायच्यात, आता काहीतरी खोट गप तू.
काय सांगायचं आई बापांना?
काय करू आयडिया.
डॉक्टर येणार आहे म्हणे. <laughs> डॉक्टर हाणू आपण, कसा घरापर्यंत पोचतोय तीच बघतो, कसं घरात लेकरू जन्माला येतंय. हा चल.
अरे दातात कुत्र टुकरत बसला, मिशन नीट लावले ना, आणि पाल कशाला डोक्यात घातली?
हा हा पालघरे आडनाव आहे माझं, पालघरे. हा
बर ठीक आहे, पाल घरी असू नाही तर चाल घरी असू. yok माझ्या सासू सासऱ्याला डाऊट आला नाही पाहिजेत की तू डुप्लिकेट डॉक्टर आहे, कळलं ना?
हा
हा ठीक आहे, आता येतच असते माझे सासू सासरे, कळलं का? हा डायरेक्ट पुढच्या आठवड्यातले तारीख देऊन टाकल्या डिलिव्हरीची, कळलं का?
बरं बरं.
भाऊ भाऊ की नसते जण खाक झाले पाहिजेत, कळलं का?
हा हा हा
हा ए पूजा, ए ए आलं का नाही?
बरं.
इतक्या कुठं असतं काय हे डिलिव्हरीची तारीख, आज हाय आणि उद्या हाय म्हणून.
हम्म अहो ते काय पुरीच्या हातात असतंय वय, ते डॉक्टर तिची बाळातीन व्हायची तारीख लांबवतोय, त्यात पोरगी काय करणार?
हा
इकडे इथं अगं आलं इथं उभा राहा,
अहो थांब.
आलं आलं का?
पोट बाहेर का, पोट बाहेर का, असं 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 आलं.
ह्याच्यामुळे टॅम्प आणलाय ना, टेम्पोवर लिहून घेतल्याशिवाय आज जातच नाही बघ घरला माघारी.
हा विचारा त्याला.
हा तारीखच लिहून दे म्हणतो, बघतोच कसा.
हा
अरे
काढ.
अय जावाय पूजा.
या या आपा, आहे बरं आहे का?
अभिनंदन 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 अभिनंदन
इकडं भावकीचं घर. डॉक्टर आताच एम ए बी एड झालाय ना, त्याच्यामुळे थोडं नवट आहे गडी.
होय हा का, बर बर.
अभिनंदन
एम बी बी एस असतं आमच्याकडे.
असं आहे का? असं असतं. नवीन डिग्री आली.
होय होय.
सांगा अभिनंदन कशाचं ते.
अभिनंदन.
अरे कशाचं अभिनंदन, नुसतं तोंड घेऊन वराडतोय तास झालं.
अहो एकदम देखणं, गोरपान, नाक्षार आणि गोंडस असा पोरग होणार आहे.
ह्योक पंधरा वर्ष झालं हे ऐकतोय. ए जणे ते टेम्पो आण इकडं. हा एक टेम्पोच घेऊन आतोय आलोय आता. ह्या टेम्पोवर लिहून द्यायचं मला. काय काय म्हणला? गोरपान, गोंडस, नागशार काय म्हणतोय तसलं समजा ह्याच्यावर लिहून द्यायचं काय. हा आणि ते ऐक, तारीख लिहून द्यायची कवा जाल मला येतंय ते.
हा
लिह लवकर. आणि त्याच्याकडे काय बघतोय?
हा हा हा.
हा लिह पाठदिशी. हा ना तू तुमच्या घरात मोरल्या आठवड्यात जन्माला येणार आहे.
पाण्यात देव ठेवल्यात ना, अजिबात बाहेर काढायचं नाही, नुसतं चोळायचं, हळद कुकू लाव. जवळ देव बाहेर येत नाही तवर लेकरू कसं होतंय बघतो.
मोरल्या आठवड्यात येतो. चल, पाणी सुद्धा पित नाही तुझ्या घरी तवर. चला जाणे. तारीख दिली ती बरं झालं बघ, हाय का नाही? म्हणजे मोरल्या आठवड्यात शुक्रवारी आपल्याला इकडं डिलिव्हरीला यायला मोकळं झालो. हा.
लका लका प्रियंका, काय ऐकतोय ग मी हे?
हा बोलतात तेच ऐक.
म्हणजे शेवटी त्या घरात जन्माला लेकरू येणार आपल्या उराव. असं कसं येऊन देतोय मी? डॉक्टर कस काय येणार प्रियंका? किती उशीर झालं, आजच येणार आहे. आपण ऐकलं ना त्या म्हाताऱ्या म्हातारीच्या तोंडात ना, येईन येईन आजच.
हा. होय व, खरंच पूजाची डिलिव्हरी होईल का हो?
हा हा, पूजाची डिलिव्हरी बाई.
हा.
काय डॉक्टर तर पोचला पाहिजेत ना, मग होईल डिलिव्हरी.
हा.
डॉक्टर इथंच अडवायचं आपल्याला. ग बस तू, बघतो की भावकीच्या उरावचा खेळ आहे का. आल्याला दिसतोय गाड्या डॉक्टर. डॉक्टर आला, डॉक्टर आला, तयारीत राहा. असं झेप टाकतो त्याला. धर, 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 प्रियंका, प्रियंका धर.
काय
ए, आमच्या आम आमच्या उराव, आमच्या उराव तिकडे जातो काय?
खाली.
हा खरं सांग तू कोण आहे?
अहो सडस चॉकअप काढतो मी.
त्याच्या संडास चेकअप काढतो म्हणतो या.
अजून
अजून अजून काय करतो तू? काय करतो?
अजून चिच बोराची झाड झाडाला घेतो.
हे त्याच्या आईला सकाळी तर निवळ बुरट दिसलं. अजून
अजून
वेळ आली तर जुनं भांडी पण करतो.
हे काय आईला धुणं भांडी पण करतो. आणि हे डा आणि तू ह्याच्या विश्वास ठेवून जीव मुठीत धरते वय, आणि ही डिलिव्हरी तिची करायची वय. काय तू पण येड्यागत करते. हा बुरट दिसत ही बुरट. ए बामट्या, अजिबात तिकडे घराकडे निघायचं नाही, हिथल्या हिथं माघार निघायचं.
हा नाही.
काय ही आमच्या भावकीचा खेळ आहे.
हा
काय जर मधी मधी केलं ना तुझाच काटा काढून त्याचा सोडून, कळलं का?
अहो अहो भाऊजी आलं भाऊजी.
हे कस काय इकडं आलं? पळ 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 पळ.
पळ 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 पळ.
ए डॉक्टर, अरे हित काय लोळून करतोय?
हा
माती चाटतो का जमीन चाटतो? तिकडे सासू सासरे वाट बघून मग तोंडाला फेसून म्हातारा मारायची, माझ्या नाव येईन. हा काय करतोय?
नाही निघालो सुद्धा सगळ्या तयार. तो डेमो पण आणला इथं.
सगळी तयारी केली ना? लेकराचं काय केलं?
हो डेमो लेकराचा.
आणलं ना? काय आहे?
कसा आहे पांडू डेमो?
होय रे शंभड्या, आला का रंगात ऍडजस्ट करून घेईन. निदानला का तोंड तरी आमचं मिळलं पाहिजे, असं तरी आणायचं का डेम होतो.
ह्याच्यावर लय डिलिव्हरी केल्या तुम्ही.
तिकडे रे
हा काय
काळा कुठला का कोळशावानी लेकरू दिसतंय. बायको काळी का मी काळा का आमचं खानदान काळ्या, कुठं तरी मेळ जुळता करायचा का? हा काय भारी या.
नाही भारी लागा.
बरं असू दे आता, येळला केलं वनवासाला सीताफळ. चल, नाही तर ते म्हातारा फेसून मारायचं, माझ्या सगळं नाव यायचं. या इकडं लाल सुजलाय का तो?
चल चल बाबा आता.
डॉक्टर कसं येणार हो अजून?
होय म्हणा त्याच्या आईला त्याला थांबे अशा काठीचा रट्टा देतो का नाही एक. हा त्या आईला अजून येणार गाबड या.
चल लवकर, म्हातार म्हातारे वाट. हे का आपा?
टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. आता मी आलोय ना, आता सगळं एकदम व्यवस्थित करतो बाबा.
अरे इतका वेळ असतो का पोरगी तिथं मरणाच्या दारात उभारली.
अहो आपा, तिकडं बावकीच्या घरात शिरलं होत.
सगळ्यांनी मला शुभेच्छा द्या, एकदम मस्त पैकी डिलिव्हरी करतो, एकदम नॉर्मल.
हा
अहो द्या की शुभेच्छा, नाही तर मग सिजर करीन.
काय
Happy birthday, happy birthday to you.
इकडे तो तुला एकाच भाषेत सांगतोय, माझ्या नातवाच्या केसाला जर धक्का लागला तर तुझ्या शरीरावर एक सुद्धा केस ठेवायचा नाही बघ.
नाही.
आणि वाकडी काठी दिसते का, हे सरळ करेन मग कुठं घालेन ह्याचा विचार कर, कळलं का? हा काठीचा ध्यानात ठेव, जा लवकर.
काय डॉक्टर बनेगा रे तू? आपा
अभिनंदन अभिनंदन आजी बाप आजोबा पोरगा झाला.
केन गेलेला आता आत गेला तर बाहेर आला. अरे काय
अहो तसं नाही, अशी मी अर्ध्या तासाने खबर घेऊन येणार तुम्हाला सगळ्यांना. हा
अर्ध्या तासाने सांग की. हा गेन आताच कुठं लगेच डॉक्टर काय.
आताच कुठं आमच्या ह्याच्या.
हाणाची काय गरज आहे, अशी शिजर करीन ना फाडीन ना, परत दोन एकर इकलं ना तरी उपजार यायचा नाही. अभिनंदन अभिनंदन, मुलगा झाला मुलगा,
अरे ते भावकीचं घर आहे, कशाला टेंबा पेटवा जातो? भावकीच्या घरात एकतर जळ कुठे आहे तर आगी म्हाळा दगड हाणतो.
अहो जावा डॉक्टर.
इकडे अभिनंदन द्यायचं आम्हाला सांगायचं, तिकडे कुठं मुलगा
ए काय झालं बाबा तुमचं, मरू दे.
मुलगा झाला मुलगा.
मुलगा झाला,
हा
झाला मुलगा.
झाले हो पोरगी एकदाची मोकळी. हा काय का नाही
होय. आव जावाय का म्हणून रडायला लागलं?
हो जावाय बापू, काय झालं? जावाय काय झालं रडायला इतक्या आनंदाचे क्षणी?
तुम्ही तुम्ही माझ्यावर डाऊट घेतला राव, माझ्या मर्दानगीवर डाऊट घेतला, मला चक्क पंजे हांडका म्हणला, माझी बायको वांजुटी कधी लेकरू बाळ होऊ शकत नाही म्हणला राव, पण आज
होय होय घेतला.
नाही नाही जावाय, चुकलं राव आमचं. हो का, सॉरी म्हणतो की तुम्हाला.
What is this sorry nonsense बावळट, हा सॉरी म्हणून का माझे मर्दानगी?
अहो अहो म्हणजे माफी मागतो म्हणलं जावाय.
डॉक्टर, अहो डॉक्टर काय झालं रडाया? मुर्द्या खुनवतोस होय मला.
अरे पण का रडतो तुला? रडाय काय झालं गेन गेलेल्या?
अहो आनंदाच्या भरात ही दुःखाची बातमी मला सांगू वाटाना.
आता कसली दुःखाची बातमी?
पोरग मूकबधीर आणि मंद आहे,
अरे कशाने झालं अजून
दिवस कमी भरलं.
तुझ्या तर आता तुला. अरे अरे ह्याला ह्याला वाहन
काय काय दिवस कमी भर का
अरे ह्याला काय लाज बीज आहे का नाही? अरे पंधरा वर्ष झाले म्हणतो दिवस कमी भरलं. अरे जे झालं का तुला आता?
अहो भरला असेल. ए ए डॉक्टर, अरे जनावर आहे का ती? हा दिवस कमी भराय
नाही झालं ती.
झालं ना?
आईला
बरं डॉक्टर ते समजा राहू द्या, आम्ही लेकराला बघू शकतो ना?
हा
बघू शकता, पण दोन सेकंदापेक्षा जास्त बघितलं तर पोराच्या जीवाला धोका आहे.
अरे देवा, असं कसं झालं रे? मी आता म्हणलं चांगलं चुळून मुळून टाळू भरून माझ्या नातूला आंघोळ घालून म्या बघू का तेवढं तरी?
हा हा. आणि अजून एक गोष्ट, जीव पण जाऊ शकतो लय बघितलं तर. थोडंच बघा नुसतं असं मी मगाशी कसं बघून आलतो तसं.
होय.
या बघून आपण या.
आईला हे काय डॉक्टर आहे का कुठनं आणलं कोणाच तो गाडी हे बिताड. चल पाठ कर ना.
अहो अहो त्या पूजाची डिलिव्हरी झाली की खरंच?
काय ग, काय म्हणते?
होय तर.
का अशी कस काय डिलिव्हरी झाली? शक्यच नाही.
अहो झाली.
नक्कीच त्या तुला सांगतो संडास चेकअप वाल्याने काहीतरी भानगड केलेली दिसती. तू चल पितळ उघड करू आपण.
अहो नको नको, अहो कशाला भांडणाला कार करताय उगाच.
तुला काय कराय भेटतोय मी कोणा बापाला, तू चल.
आईला हे खोलीत तर अंधारच आहे गड्या, बरे लाईट गेली. कसला पाय गुण तुझा कोणा ठेव.
हम्म, आलं का मिली माझ्यावर?
जर हे टार्च लाव ह्याची. ए अगं कुठं आहे अंधारात काय दिसत नाही.
पूजा
आपा इकडे आया इकडे.
दमानी धडक चाल.
बरे का पुरे?
बरी बरी.
हा, कुठं आहे ना तू पोरग कुठे आहे?
ही काय आपा इथं झोपले माझ्या जवळ.
कुठं?
ही काय इथं खाली.
अगं त्याच्या अंगावरच काढ किती पांघरून.
अहो अंगावरच काढलंय की तिथं दिसायला तसं हाय.
काय अगं काय दिसणार आणि काय होणार ते काय झाकले त्याच्या अंगावर कापड ते काढ की.
अहो काढलंय आपा, उघडत झोपलंय.
उघडच आहे. पूजा कोणावर गेलं अगे?
अहो आपा ती जन्मल्यापासूनच असं हाय.
तिच्यावर तर नाही वाटत.
हा तेच मला बी वाटते, असलं काळ भंगार कुठं असतं होय. अरे पर बाळ काळ झालंच कसं?
आता मला काय माहिती कसं झालं, मी थोडी बघितलंय अजून.
म्या अरे पण ते जाऊ दे, रंगाचं जाऊ दे, पण तोंड तरी मिळतं जुळतं असाय पाहिजे का नाही त्याचं?
अहो आपा तुम्ही अंधारात बघितलं म्हणून तसं दिसत असेल.
हा काय अंधारात बघतो ह्याला सांग जरा, मोबाईलचा उजेड लाव लाव बघितला आम्ही ते.
अहो ती पूजा आहे ना गिरणात असताना भावकीचं तोंड बघितलं होतं म्हणून काळ झालं असेल, बाकी
चल तू चल,
आईला काय.
तुला का काय सांगतोय मला
येतीच आहे तू सारखं, भेटतीच जाऊ नको. मी आहे की नवरा एवढा मोठा तुझ्या. हा ए शुभेच्छा कोण देते आणि कोणाला एवढा वेळ आहे शुभेच्छा द्यायला?
शुभेच्छा द्यायला आला काय तुम्ही? हा हा मग
संडास चॉकअप झालंय माझं, त्याला घ्यायला आलोय मी. ए
काय का का काय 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 कसलं संडासन काय त्याला काय हात लावता तुम्ही? हा काय संबंध काय आपा? <laughs> कुठं काय तवा डॉक्टर आहे तर
डॉक्टर आहेत ना?
ए कोण म्हटलं डॉक्टर आणि कुठे
हे हे हे
कुठं मग? हे हे कोण आहे डॉक्टर नाही तर कोण आहे ही?
ही? ही ए दोन वर्षापूर्वी ह्यांनी आमचं संडास चॉकअप काढलं का ग प्रियंका?
हा
कुणी काढलं?
हा, ह्या ह्यांनीच काढलं बघा.
आता पण झालंय ना संडास चॉकअप.
हा, झालं, त्यांनाच घ्यायला आलं.
साईड बिझनेस, साईड बिझनेस डॉक्टरचा, बाकी काय नाही, साईड बिझनेस.
ए बाबा आपण दरवर्षी चिचा बोर कोणाला झाडा देतो उगती?
काय
मला
साईड बिझनेस आपण पोट पाण्यावर डॉक्टर
ही सार घेतलाय त्यांनी आणि वेळ आली तर
धुणं भांडी
धुणं भांडी.
जावा हे काय या कसला साईड बिझनेस?
साईड बिझनेस आहे, बाकी काय नाही.
ए तुमचं ते तुम्ही बघा. ए बाबा बायको माझी उघड्यावर जायला लागली, चल ही सार घेऊन बसला इथं काय अंडी गोळ्यात बसला का?
ए डॉक्टर काय ते काय नीट सांग, कळू दे आम्हाला.
ए चल ग.
तू काय रे चल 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 नुसता.
ही सार दिला, ही सार संडास चॉकअप झालंय माझं. ए बाबा लय कुठली पण रूप घेत.
अगं काय
ही काय आहे या? ही काय केलं या?
हा
ही काय केलंय हा नाही ग? हम्म ही हा काय रे बाबा ही?
अहो
खरं सांग की बाबा, खरं सांग, ती काळ डुकार कुठे आहे?
आतमध्ये झोपावलंय.
वा शाबास, आज झोपवले आजोबा, आज बघा जावा चला.
अरे डॉक्टर, अरे वाट लावली की माझी.
या चला.
जने तो का आपल्या आईला असा घोडा लावलाय बघ ह्यांनी, तो कसे पळत ते. तरी म्हणतो या काळ कसं एवढं. आणि ते डॉक्टर काय सांगतोय बांडगोळा, हा मूग बधीर, बोला येत नाही त्याला, हलत नाही आहे का नाही त्या आईला ह्यांच्या.
लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला, लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला.